पनीर पुलाव आपण नेहमी लग्नामध्ये खातो, हॉटेलमध्ये खातो आणि आपल्याला एकच प्रश्न पडतो की हा पनीर पुलाव जो आहे तो आपल्या घरी होऊ शकतो का? तर हो, नक्कीच होऊ शकतो अशा पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे दोन कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ बासमतीच घ्या, कारण पुलावसाठी बासमतीच तांदूळ छान दिसतो आणि टेस्टसुद्धा छान येते. तर दोन कप तांदूळ घेतलेला आहे, तो छान चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून पंधरा ते वीस मिनटं तो आधी आपण भिजवायला ठेवूया. त्यानंतर इथे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. तर शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तूप छान प्रकारे मेल्ट झालं की आपले जे पनीरचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत ते पॅनमध्ये घालायचे. आपल्याला हे पनीर तुकडे जे आहेत ते शॅलो फ्राय करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व जे पनीरचे तुकडे आहेत ते पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याला एक दोन मिनटं झाले की चमच्याने थोडीशी बाजू पलटवायची त्याची खाली वरती, म्हणजे सगळीकडून आपले जे पनीर आहे ते छान प्रकारे भाजले जातील. आणि अशा पद्धतीने झाले की आपण ते काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त फ्राय नाही करायचे त्याला. अशा पद्धतीने गोल्डन कलर आला की आपण ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मी पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत काप करून, ते सुद्धा एक दोन मिनिट छान प्रकारे रोस्ट करून घ्यायचे. थोडेसे गोल्डन कलर आला का ते सुद्धा काढून घ्यायचे. त्यानंतर दोन चमचे मनुके आहेत ते सुद्धा थोडेसे रोस्ट करून घेतले आहेत. आणि आता जे आपलं पॅनमध्ये तूप उरलेलं आहे ते आपण आता सर्व कढईमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये परत एक चमचा तूप घालायचं आहे. तूप छान मेल्ट झालं की आपण यावर एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की थोडासा खडा मसाला घालायचा आहे. खड्या मसाल्यामध्ये मी दोन चार तेजपान, एक मोठी विलायची, दोन हिरव्या विलायच्या, दोन चार दालचिनीचे तुकडे, पाच सात मिऱ्या, चार लवंग आणि दोन दगडी फूल घेतलेले आहे. आपल्याला या ठिकाणी पनीर पुलावमध्ये ना कांदा ना बटाटा, लसूण, अद्रक काहीच घालायचं नाही आहे. जी टेस्ट आपल्या पनीर पुलावला येणार आहे ती सर्व ह्या खड्या मसाल्याने येणार आहेत. त्यासाठी आपण आवर्जून हा खडा मसाला नक्की घालायचा आहे. तर त्या ठिकाणी आपण त्याला छान एक दोन मिनिट रोस्ट केले खडे मसाले की आपण जो तांदूळ भिजवून ठेवला होता तो आता कढईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं दोन चार मिनिट आपल्याला परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कारण जे तांदूळाला भिजले आहेत ते मॉइश्चर जे आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा असतं, तर ते एकदम असं व्यवस्थित सुकलं पाहिजे आणि असा मोकळा मोकळा तांदूळ आणि थोडासा तांदूळाचा कलरसुद्धा बदलला की आपला पनीर पुलावसाठी जो तांदूळ पाहिजे तो रेडी आहे. अशा पद्धतीने बघा तुम्ही एक एक दाणा जो आहे एकदम कलर असा बदलला आहे त्याचा. तर त्यानंतर या इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर, चिमूटभर हिंग आणि एक चमचा मीठ. मिरची पावडरने काय होईल, कलरसुद्धा छान येईल आणि एक टेस्टसुद्धा थोडी वेगळी लागेल, कारण आपण यामध्ये कुठली मिरची वगैरे काहीच वापरलं नाही आहे. एकदम आपण सोप्या पद्धतीने हा पनीर पुलाव तयार करत आहोत. अशा पद्धतीने की जे सर्व जे त्यामध्ये घातलेले आपण जे आयटम आहेत ते सर्वांच्या घरी अवेलेबल असतील अशा पद्धतीने हा पनीर पुलाव आहे. तर या ठिकाणी आपण पाणी घालूया. दोन कप आपण तांदूळ घेतले होते, तर आपण ह्यासाठी पावणे चार कप पाणी घालायचं आहे. मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे पुलाव बनवण्यासाठी, नाहीतर काय होतं, पाण्याचं जजमेंट बिघडलं की चिकट होईल किंवा कच्चा राहील असं होतं. तर या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट नक्की घ्या. आणि अशा स्टेजवर चार पाच मिनिट वाफवून झाला की त्यामध्ये आपण शॅलो फ्राय केलेले पनीर, नंतर काजूचे तुकडे आणि मनुके जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं छान मिक्स करून परत आपल्याला तीन चार मिनटं एकदम मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे. अगोदर थोडी मीडियम गॅस ठेवायचा, त्यानंतर पनीर वगैरे घातलं की एकदम मंद आचेवर आपल्याला तो वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळं जे पाणी आहे ते सुद्धा आटलं जाईल आणि दाणासुद्धा एकदम मोकळा मोकळा होईल. तर अशा पद्धतीने आपला पनीर पुलाव जो आहे तो एकदम रेडी आहे. कलर बघा तुम्ही, आणि एकदम दाना दाना मोकळा मोकळा झालेला आहे, एकदम हॉटेलसारखा झालेला आहे. आपण जो हॉटेलमध्ये खातो ना तशाच पद्धतीने आपला पनीर पुलाव रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की बनवा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Bye bye.